नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, चांगली पुस्तके वाचल्याने आपले विचार बदलू शकतात आणि यशस्वी होण्याचा मार्ग मोकळा होतो. आज आपण पाच अशा अप्रतिम पुस्तकांबद्दल बोलणार आहोत जी प्रत्येकाने वाचायलाच हवीत. चला तर मग सुरू सुरू करूया. पहिलं पुस्तक आहे आपलं रिच डॅड आणि पुअर डॅड. रॉबर्ट कियोसाकी यांचं हे पुस्तक आहे. जर तुम्हाला पैसे कमावायचे आहेत, गुंतवणूक कशी करावी हे शिकायचे आहे, तर हे पुस्तक तुमच्यासाठी आहे. यात श्रीमंत आणि गरीब लोकांच्या विचारसरणीतील फरक समजावून सांगितला आहे. आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. दोन नंबरचं पुस्तक आहे ॲटॉमिक हॅबिट्स. जेम्स क्लिअर यांनी लिहिलेले हे पुस्तक आहे. आपल्या रोजच्या सवयी आपले आयुष्य घडवतात. ह्या पुस्तकातून लहान लहान चांगल्या सवयी कशा तयार करायच्या आणि वाईट सवयी कशा सोडायच्या हे शिकता येईल. यशस्वी होण्यासाठी हे पुस्तक अत्यंत उपयुक्त आहे. तीन नंबरचं पुस्तक आहे मनाचे श्लोक. संत रामदास यांचे हे पुस्तक प्रेरणादायी आहे. हे एक प्रेरणादायी आणि मानसिक बळ वाढवणारे पुस्तक आहे. यात आत्मशिस्त, धैर्य आणि योग्य जीवनशैली कशी असावी याबद्दल मार्गदर्शन आहे. मानसिक बळ वाढवायचे असेल तर हे पुस्तक वाचायलाच हवं. चार नंबरचं पुस्तक आहे आपलं The Almanack of Naval Ravikant. Eric Jorgenson यांचे हे पुस्तक आहे. या पुस्तकात नवल रविकांत यांनी जीवन, संपत्ती आणि आनंद याबद्दल दिलेल्या मौल्यवान शिकवणी आहेत. आर्थिक स्वातंत्र्य आणि जीवनातील आनंद मिळवण्यासाठी हे पुस्तक खूप उपयोग आहे. पाच नंबरचं आणि सर्वात बेस्ट असं पुस्तक आहे श्रीमद भगवद्गीता, जे की तुमच्या आयुष्याची अख्खी लाईफ चेंज करून टाकेल असं हे पुस्तक आहे. ही पाच पुस्तके वाचल्यानंतर तुमच्या विचारसरणीत नक्कीच सकारात्मक बदल होतील. तुम्ही यापैकी कोणते पुस्तक वाचले आहे खाली कमेंटमध्ये कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.